नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी छोट्याशा फ्लॉवर बकेटसाठी छोटंसं फ्लॉवर पॉट कसं करायचं हे सांगणार आहे. यासाठी मी ही व्हाईट कलरची लोकर घेतलेली आहे. सुरुवातीला आपण स्लिप not करून घेऊया. स्लिप not करून झाल्यानंतर आपल्याला एकूण पाच चैन करायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार आणि एक पाच. पाच चैन झाल्यानंतर आपण पहिल्या चैनमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड कंप्लीट करून घेणार आहोत, म्हणजे रिंग तयार करून घेणार आहोत. आता आपण तीन चैन आणि एकूण तेरा डबल क्रोशेट करणार आहोत. तीन चैन हा आपला पहिला डबल क्रोशेट असतो. याच रिंगमध्ये आपण एकूण तेरा डबल क्रोशेट म्हणजेच आपले टोटल चौदा डबल क्रोशेट होतात. पाठीमागे जो आपला धागा आहे तो आपण डबल क्रोशेट बरोबर कंटिन्यू करायचा. तीन चैन आणि तेरा डबल क्रोशेट म्हणजे एकूण चौदा डबल क्रोशेट आपल्याला याच्यामध्ये करायचे आहेत. चौदा डबल क्रोशेट झाल्यानंतर आपण जो सुरुवातीला तीन साखळ्या घेतल्या होत्या त्याच्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपल्याला तीन चैन आणि सेम स्टिचमध्ये आणखी एक डबल क्रोशेट. प्रत्येक आता प्रत्येक डबल क्रोशेटवर आपल्याला दोन दोन डबल क्रोशेट करायचे आहेत. फर्स्ट राऊंडमध्ये आपण चौदा डबल क्रोशेट केले होते. सेकंड राऊंडमध्ये आपल्याला एकूण अठ्ठावीस डबल क्रोशेट करायचे आहेत. प्रत्येक डबल क्रोशेटवर दोन दोन डबल क्रोशेट आपल्याला घ्यायचे आहेत.
मी हे कंप्लीट करून घेते. हे पहा, मी प्रत्येक डबल क्रोशेटवर दोन दोन डबल क्रोशेट असे एकूण या राऊंडमध्ये आपल्याला अठ्ठावीस डबल क्रोशेट मिळाले. फर्स्ट तीन साखळ्या ज्या आपण घेतल्या होत्या त्याच्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करून घ्या. आत्ता आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये प्रत्येक डबल क्रोशेटवर एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपले जे अठ्ठावीस डबल क्रोशेट झालेले सेम आपल्याला प्रत्येक डबल क्रोशेटवर एक एक डबल क्रोशेट करून घ्यायचा आहे. म्हणजे या राऊंडमध्ये देखील आपल्याला एकूण अठ्ठावीस डबल क्रोशेट मिळणार आहेत. प्रत्येक डबल क्रोशेटवर एक एक डबल क्रोशेट.
तर हे माझे अठ्ठावीस डबल क्रोशेट कंप्लीट झालेले आहेत. आता आपल्याला फ्लावर पॉटचा आकार आपल्या याच्यामध्ये दिसून येईल. फर्स्ट तीन साखळ्यामध्ये आपण तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून घेऊया. आता पुढच्या राऊंडमध्ये देखील आपल्याला सेमच करायचं आहे की प्रत्येक डबल क्रोशेटवर एक एक डबल क्रोशेट, म्हणजे या राऊंडमध्ये देखील आपल्याला एकूण अठ्ठावीसच डबल क्रोशेट मिळतील. असंच सेम आपल्याला तीन, चार, पाच आणि सहा चार वेळा करायचं आहे. चारही वेळा आपल्याला प्रत्येक डबल क्रोशेटवर एक एक डबल क्रोशेट, म्हणजे चारही लाईन्समध्ये आपल्याला अठ्ठावीस डबल क्रोशेट मिळतात. चार वेळा आपल्याला करायचं आहे. चारही राऊंडमध्ये आपल्याला अठ्ठावीस अठ्ठावीस डबल क्रोशेट घ्यायचे आहेत. हे पहा, हे माझे चारही राऊंड करून झालेले आहेत. एक, दोन, तीन आणि एक, चार. चारही राऊंडमध्ये मी अठ्ठावीस अठ्ठावीस डबल क्रोशेट घेतलेले आहेत. इथे आपला फ्लॉवर पॉटचा आकार आलेला आहे. आत्ता आपल्याला प्रत्येक डबल क्रोशेटवर स्लिप स्टिच करायची आहे. स्लिप स्टिच करून हा आपल्याला राऊंड कंप्लीट करायचा आहे. प्रत्येक डबल क्रोशेटवर आपण स्लिप स्टिच करणार आहोत. प्रत्येक डबल क्रोशेटवर स्लिप स्टिच करायची आहे आपल्याला. तुम्हाला जेवढं मोठं करायचं आहे तेवढं तुम्ही हे फ्लॉवर पॉट मोठं करू शकता. तुम्हाला जर छोटं करायचं असेल तर तुम्ही एक लाईन कमी देखील करू शकता. मला त्याच्यामध्ये फ्लॉवर बकेट ठेवायचं होतं म्हणून मी एवढ्या लाईन्समध्ये ते केलं आहे. तुम्हाला आणखी मोठं हवं असेल तर तुम्ही आणखीन मोठं करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक राऊंडवर प्रत्येक डबल क्रोशेटवर स्लिप स्टिच करून घ्यायची आहे.
हे पहा, मी प्रत्येक डबल क्रोशेटवर स्लिप स्टिच करून घेतलेली आहे. असा आपला आकार तयार झालेला आहे. आता साधं आणि सोपं आहे करायला एकदम. आता मी इथेच साखळ्या करते. जर तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर तुम्ही असंच देखील ठेवू शकता. मी याच्यावर साखळ्या करते जेणेकरून ते एक वॉल हँगिंग वगैरे होऊन जाईल. मी एकूण अठ्ठावीस साखळ्या करणार आहे इथे. एकूण अठ्ठावीस साखळ्या करून घ्यायच्या आहेत इथे आपण. तुम्हाला जेवढ्या लांब हव्या असतील तेवढं तुम्ही लांब करू शकता. आता धागा कट करून घेऊया आपण. आता इथे एकूण नऊ डबल क्रोशेट स्किप करा. स्लिप not करून घेते कारण की मला दुसरीकडे सुद्धा पुन्हा एकदा साखळी बनवायची आहे. मी नवव्या डबल क्रोशेटवर पुन्हा एकदा अठ्ठावीस साखळ्यांची एक साखळी तयार करून घेते. स्लिप not करून घेतली. आता स्लिप स्टिच करून हा धागा आपण जॉईंट करून घेऊया. पुन्हा इथे मी अठ्ठावीस साखळ्या घेते. धागा सुईमधून सारखा सुटतोय. अठ्ठावीस साखळी आपण इथेही करून घेणार आहोत.
धागा कट करून घेऊया, गाठ बसवून घेऊया तिथे. अशा प्रकारे आणखीन तुम्ही आठ डबल क्रोशेट स्किप करून नवव्या डबल क्रोशेटवर आणखी एक साखळी करून घ्या. हे पहा, या मी तिन्ही तिन्ही बाजूनी बांधण्यासाठी साखळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. असा आपला फ्लॉवर छोटासा मिनी फ्लॉवर पॉट तयार झालेला आहे. आणि या मी तीन बाजूनी बांधण्यासाठी तीन साखळ्या तयार करून घेतल्यात. छोटंसं सुंदर असं हे वॉल हँगिंग होऊन जातं मस्त. आता याच्यामध्ये आपण फ्लॉवर बकेट ठेवूया. मी हे फ्लॉवर बकेट रेडी केले होते, याची व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आधी पोस्ट केलेली आहे. हे कसं बनवायचं ते अगदी सोपं आहे. हे सुद्धा बनवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. ह्या मी रशा आतमध्ये हाईड करते आणि आता याचं मी छोटंसं फ्लॉवर बकेट रेडी करून घेते. पहिली आपण ह्याच्यावर घडी करणार आहोत, नंतर आपण दुसरी पुन्हा एकदा घडी करणार आहोत आणि तिसऱ्यांदा आपण हे असं करून इथे आपण रशीनी बांधून घेणार आहोत, धाग्यानी सॉरी आपण इथे धाग्यानी बांधून घेणार आहोत. पहा, छान वाटतंय छोटंसं मिनी फ्लॉवर बकेट. हे मी र धाग्यानी इथे बांधून घेते. घट्ट गाठ मारायची म्हणजे ते सुटत नाही. हे मी साधं शोपीस म्हणून एक असं फ्लॉवर पॉट केलं आहे आणि हे एक वॉल हँगिंग म्हणून त्याच्यामध्ये फ्लॉवर बकेट मी ठेवणार आहे. पहा, ह्याच्यामध्ये मी फ्लॉवर बकेट ठेवून दाखवते तुम्हाला. हे मी दोन्ही असे बनवले होते, मी दोन्ही ते बांधून घेतलेले आहेत. मी हे तुम्हाला आपल्या वॉ फ्लॉवर पॉटमध्ये ठेवून दाखवते, ते किती छान वाटतंय बघा, किती छान आणि किती सुंदर हे नाजूक असं फ्लॉवर पॉट वाटतंय. आणि आता आपण याच्यामध्ये ठेवूया.
हे पहा, हे छान आणि सुंदर असं आपण याला वॉल हँगिंग म्हणून सुद्धा लावू शकतो किंवा किचन किचन नाही म्हणता येणार, गाडीमध्ये जर तुम्हाला लावायचं असेल तरी तुम्ही छोटंसं flower bucket with flower pot म्हणजे वॉल हँगिंग म्हणून तुम्ही सुंदर असं हे फ्लॉवर बकेट वापरू शकता आणि हे तुम्ही शोपीस म्हणून देखील ठेवू शकता. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.